सांगितलेलं नाही, मला कोणीच काही सांगितलेलं नाही, हे पण ऐका. त्या टेबलावर येणारी सगळीच माणसं वळतात तो. तिथून आत शिरलो की राईट साईडला तो टेबल आहे, त्या टेबलची साईड राईट आहे, तुम्ही तिला लेफ्ट करू नका. थोडं 5G चालू राहू द्या म्हणजे बरं राहील आपल्याला. अजून तासभर संसार आहे आपला. विठ्ठला. हा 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 हा. तुम्ही येता तो देणगीचा टेबल दिसतो, मनात पण येतं, इथून तसं पुढे जाऊ नये आणि तुम्ही तिथे थांबता. श्रोते हो, त्या पेंडालच्या एंट्रीला असलेल्या देणगीच्या टेबलवर तुम्ही नाही थांबत, भगवान मत्स्येंद्रनाथ तुम्हाला सांगतात, अरे तुझे 2 रुपये मला माझ्या उत्सवात मिळाले पाहिजे, तुझे 10 रुपये मला पाहिजे, तुझे 100 रुपये मला पाहिजे. तू चांगलं जीवन जगतो, तू भाविक जीवन जगतो ना, तू तुझ्या धनाची शुद्धी आणि धनाची सिद्धी प्राप्त करण्यासाठी इथं दिल्याशिवाय जाऊ नये. तेव्हाच माणूस त्या टेबलाजवळ थांबतो. काही ना तिथं थांबवल्यानंतर पण मनात येते, जाऊन दे, रास लोकांनी दिले, रास लोकांनी दिले. आता त्यांना काय माहिती, देणाऱ्यांनी पण नाही दिले विठ्ठला. त्याची भावना शुद्ध नसेल ना तर मत्स्येंद्रनाथ भगवान म्हणतात याचं मिळालंच नाही पाहिजे. मग त्याला बुद्धी तशी सुचते आणि तो तो देणगीचा काउंटर सोडून पुढे निघून जातो. का? मत्स्येंद्रनाथ भगवंतांना माहिती आहे या कार्यात सहभागी होणाराची सगळी काळजी मला व्हायची आहे, त्यामुळे तो मात्र निवडक अभंग घेतो. त्याच्यामुळे इथं मला जर सेवा करायला मिळाली तर ती मला मिळाली असं मानू नये. ती सेवा मत्स्येंद्रनाथांनी तुम्हाला द्यायचं ठरवलंय आणि म्हणून तुम्ही ते करता. काय सांगू आपल्या जिवंत उदाहरण देऊ. आपण नादब्रह्म परिवार मृदंगाची छान सेवा करत आहात, पण आमची नेहमी कीर्तन रंगवणारी ही जी मंडळी आहे ना, आज तुम्ही सगळे इथं दिसाल अशी मला आशा नव्हती, पण मृदंगाच्या सेवेला आज आपण महाराजांच्या नाही जाऊ शकलो तरी श्रवणाच्या सेवेला आम्ही गेलो पाहिजे. काय भावना आहे तुम्हा लोकांची हो, तुमच्या भावनेला माझं वंदन आहे. विठ्ठला.